राज्यामध्ये 25 ऑगस्टला वराह जयंती साजरी करण्यात यावी यासाठी मंत्री नितेश राणेंनी मुख्यमंत्र्यांना पत्र लिहिलंय. राज्यामध्ये वराह जयंती उत्सव दिन म्हणून घोषित करण्यात यावा अशी मागणीही राणेंनी केली. तर वराह जयंतीची सुरुवात नितेश राणेंनी स्वतःच्या घरापासून करावी असा टोला अजित पवार गटाचे नेते अमोल मिटकरींनी लगावला आहे.
वराह ह्याला आपण विष्णूचा अवतार समजतो आणि म्हणून येणाऱ्या 25 तारखेला जे आपण वराह जयंती जी साजरा करतो त्या जयंतीचं महत्त्व अजून मोठं करावं. पाठ्यपुस्तकांमध्ये पण आपल्या हिंदू धर्मामध्ये काय महत्त्व आहे ह्या बाबतीमध्ये पण आपल्या भावी पिढीला माहिती द्यावी, या दृष्टिकोनातून मी आदरणीय मुख्यमंत्र्यांना स्वतः पत्र लिहिलेलं आहे.
त्यांनी त्याची सुरुवात पहिल्यांदा स्वतःच्याच घरापासून करावी आणि काही वराह असतील ते पकडून आणावे आणि त्याची पूजा करावी. वराह जयंती म्हणजे वराहाच्या पोस्टरची पूजा नाही, प्रत्यक्ष वराह पकडून आणायचे आणि त्यांची पूजा करायची, त्यांच्या घरातच त्यांनी करावी, त्याकरता त्यांना शुभेच्छा.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची Marathi न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.